Ganpati Bappa Morya, Mangalmurti मोरयाच्या जयघोषामध्ये काल बाप्पाचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. प-, पाचही मानाच्या काल गणपती हे आपल्या उत्सव मंडपामध्ये विराजमान झालेले आहेत आणि प्रमुख मंडळांपैकी पुण्यातल्या अखिल मंडई गणपती शारदा गणेश जो गणपती आहे त्या गणपती मंदिराचं देखील काल आगमन झालेलं आहे आणि त्यांनी भव्य दिव्य असं हे सजावट म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे. नक्की डेकोरेशन काय केलं आहे हे जे सर्व आपण जाणून घेणार आहोत सूरज थोरात यांच्याकडून, मंडळाचे जे पदाधिकारी आहेत. सूरज, यंदा तुम्ही गणेश भक्तांसाठी, भाविकांसाठी कोणती थीम घेऊन आला होता आणि ही संकल्पना कशी सुचली?
यंदाचं आपलं एकशे एकतीसावं वर्ष आहे मंडळाचं. यावर्षी आपण अ, शिवालय अशी थीम केलेली आहे. यात दगडात कोरलेले शिव मंदिर, काल्पनिक शिव मंदिर असं आपण एक थीम केलेली, ज्यात सोळा हत्ती, पंधरा ते वीस त्रिशूळ आहेत, दहा फुटी मोठा नंदी आहे, घंटा आहेत आणि मागे शिवलिंग आहे ज्याच्यावर कंटिन्यू पाण्याचा अभिषेक होत राहणार आहे. आणि ही कल्पना आपल्या आर्टिस्टनी दरवर्षीप्रमाणे आपल्याला एक स्केचेस देतात, तर अध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी जे आहेत ते ठरवतात, तर त्याप्रमाणे आपण केलेलं आहे यावर्षी.
किती दिवस याचं काम चाललं होतं आणि आजच खरं दुसरा दिवस आहे, प्रतिसाद देखील कसा आहे आणि काही प्रतिक्रिया आल्या का?
टोटल आपलं सांगायचं एक ते दीड महिना साठ कामगार आणि आ- आपला जो अ, कलाकार आहे यांनी मिळून हे काम केलेलं आहे. प्लॅस्टर असेल, परत लाकडी फळ्या आहेत आणि फायबर आहे, हे सगळ्या गोष्टींचा वापर करून हे डेकोरेशन केलं आहे. आणि जसं तुम्ही बोलले प्रसि प्रतिसाद बोलायचं तर शनिवार रविवार आल्यामुळे भरपूर गर्दी आहे लोकांची आणि पाऊसही थांबला आहे कृपा देवाच्या कृपेने, त्यामुळे व्यवस्थित लोकांना दर्शन घेता येतं.
खरं तर काल्पनिक प्रकारचं शिवालय आहे. अखिल मंडई शारदा गणेश मंडळाने यंदा भाविकांसाठी हे घेऊन आलेले आहेत आणि गेले साठ दिवस साठ कामगार हे संपूर्ण याचं हे शिवालय बांधत होते आणि खरोखर हे शिवालय पाहण्यासारखे, तुम्ही नक्की भेट द्या. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.